नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळते की सगळ्या बहिणी आपला दादा आज फोन आणणार आहे याची वाट बघत असतात. सूर्या फोन घेऊन घरी येतो. सगळ्या बहिणी त्याला विचारत असतात की अरे आज तू काहीतरी आणणार होता. तेव्हा सूर्यासुद्धा आपल्या बहिणींची मज्जा घ्यायची म्हणून म्हणतो, अगं काय भाजीपाला ना, अगं आणलाय की तो बघ. तेव्हा अजूनच त्या पिडतात, त्या काही सांगत नाही दादा हे म्हणून बहिणी म्हणतात की अरे तू फोन आणणार होता ना, फोन आणलास का, बघू कसला आणलास. तेव्हा सूर्या मुद्दामच नाटक करत म्हणतो की अगं फोन होय, अगं विसरलो, मी एक काम करतो उद्या जाऊन घेऊन येतो. सगळ्या बहिणी आपला तोंड टाकून दुसरीकडे चाललेले असतात. तेव्हा सूर्या म्हणतो काय बहिणींनो, काय लगेच तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, आणि खिशातून काढून आपला फोन दाखवतो. खिशातला फोन बघितलेला फोन नवीन बघून त्या बहिणी इतक्या खुश होतात की खूप सारे फोटो काढतात. सूर्या त्यांचा आनंद बघत असतो. इकडे तुळजा सूर्याला सांगते की तू फक्त त्यांना फोन नाही दिलास, तू त्यांना त्यांचं स्वातंत्र्य परत the less. हे बघून सूर्या खरंच खूप खुश होतो. तुळजाकडून सुद्धा आपलं कौतुक ऐकून सूर्याला सुद्धा आपण आपली चूक सुधारल्यालाच आनंद होतो. रात्र झाल्यानंतर सूर्या एकटाच बाहेर बसलेला असतो. तेव्हा भागी त्याच्या शेजारी येते आणि बसते. तेव्हा भागी म्हणते की दादा काय झालं, असा एकटा एवढा शांत का बसलायस, काही काळजीचं कारण आहे का? तेव्हा सूर्या भागीला सांगतो की अगं भागी, आज मी सिद्धार्थला पाहिलं गं. तेव्हा भागी म्हणते काय, कुठे होता तो? सूर्या म्हणतो की अगं मी मोबाईल घेऊन बाहेर आलो ना तेव्हा तो त्याच्या गाडीतून गेला. तेव्हा भागी त्याला म्हणते की दादा मला तर असं वाटतं की डॅडींनी त्याला फसवलेलं नाही आहे, सिद्धार्थनेच तुळजाला फसवले. तेव्हा सूर्या म्हणतो की हो, पण मी हे सगळं तिला सांगू कसं? भागी म्हणते की अरे दादा तिला कशाला सांगतोस आता, ती आत्ता एवढी मन रमली आहे, खुश आहे, तिचा आनंद कशाला हिरावून घेतोस? सूर्या म्हणतो की अगं भागे, पण असं खोटं बोलून किती दिवस चालणार, तिला तर सगळं सांगावंच लागेल ना. भागी म्हणते की तिला कळेल तेव्हा कळेल, पण तू तिला काही बोलू नको, तिचा आनंद तिच्या चेहऱ्यावरून परत काढून घेऊ नकोस. सूर्याला सुद्धा भागीचं म्हणणं पटतं. तो तुळजाला काहीही न सांगण्याचा निर्णय घेतो. तुळजासुद्धा त्या घरात चांगलीच रमलेली असते. आता पुढं काय होतंय हे पाहणं तर त्याच्यापेक्षा जास्त इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या मालिकेचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही दिलेला जो पण सपोर्ट आहे त्यासाठी खरंच मनापासून thank you.